सरकार बी देत नाही. इतके खतरनाक लोक आहे आणि पैसे खाण्याच्या बाबतीत एवढे वस्ताद आहे. पैसे खाण्याच्या बाबतीत, राहू दे, राहू दे. पैसे खाण्याच्या बाबतीत एवढे वस्ताद आहे का आता 2 महिन्याच्या अगोदर, इलेक्शनच्या 2 महिन्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे 8 महिन्याच्या अगोदर उभा केलेला पुतळा कोसळला, त्याच्यात सुद्धा साल्यानं पैसे खाल्ले आणि नाव ठेवे कोणाले? इंडियन नेव्ही उभा लावले. लाज वाटत नाही, साल्यानं पैसे खाल्ले आणि नाव इंडियन नेव्हीवर ठेवून राहिले. या महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या काळजाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज. आपली अस्मिता आणि आपला स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराज आहे. तो स्वाभिमान मातीत मिसळण्याचं काम या गद्दारांनी केलं आहे, या तिघाडी सरकारने केलं आहे. येणाऱ्या 20 तारखेला यांना मातीत गाडल्याशिवाय तुम्ही ठेवू नका, याची जबाबदारी तुमची आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय पवार साहेबांनी ज्यांच्यावर विश्वास टाकला, शरददादा मैंद यांना जास्तीत जास्त मताने विजयी करून देण्याची जबाबदारी तुमची आहे. मी पाहून राहिलो, आदरणीय पवार साहेबांनी यांना काय नाही दिलं? आता हे जे अजित पवार साहेब आहे, याने का नाही दिलं? पवार साहेबांची इच्छा असती तर स्वतःच्या मुलीला मुख्यमंत्री बनवता आलं असतं, पण नाही बनवलं. याने आमदारापासून मंत्र्यापर्यंत नेलं, महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद दिलं. हा? तिकडे ते दुसरी गद्दाराची आहे, एक दाढीवाला वरता आहे, एक दाढीवाला इथं आहे, दोघे एकामेकाची दाढी ओढत जाते आणि महाराष्ट्राचं वाटोळ करत जाते. आता इथचा जो दाढीवाला आहे, याले आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी का नाही दिलं? ऑटो रिक्षा चालकापासून तर आमदार मंत्र्यापर्यंत नेलं. आणि हे सुरत मार्ग गुवाहाटी पळते आणि गोवा मार्ग येऊन सरकार स्थापन करते. 50 खोके एकदम आणि माजले. आणि सरकार स्थापन केलं तर केलं, साल्यानं चिन्हही चोरलं, नावही चोरलं. बरं झालं साल्यानं आडनाव नाही मागितलं. आडनाव मागितलं असतं तर एकनाथ ठाकरे झाले झाले असते ना. दोन बापाचा विषय होता. अरे तुम्ही म्हणजे एकदम म्हणजे ओरिजिनल शिवसेना कोणाची हे लोकांना समजलं, गद्दार कोण आहे. बरं, आता यायले का नाही दिलं पवार साहेबांनी, अजित पवार साहेबांनी? सगळंच दिलं. आता यायनं एक महिलांसाठी स्कीम आणली ऐन इलेक्शनच्या टायमाला, तिचं नाव आहे लाडकी बहीण योजना. आणि लाडकी बहीण केव्हा आठवली यायले? आवाज, आवाज नाही झाला. आता घेऊ का बाई?
लाडकी बहीण केव्हा आठवली? कोल्हे साहेब नेहमीच म्हणते, लोकसभेत झाली मताची कडकी, म्हणून अजित भाऊले बहीण झाली. आणि बहीण आताच आठवली, आतापर्यंत बहीण. आणि हे योजना कोणी जाहीर केली माहित आहे का? ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती. बरोबर नाही का? अरे बरोबर नाही का? आणि मग यायले आता 1500 दिले. बहीण खुश झाल्या सगळ्या. बहिणीले 1500 रुपये महिना चालू केला. आता त्याच्यात नरेंद्र मोदी साहेबांना 2014ला घोषणा केली होती का मी स्विस बँकेतून 100 दिवसात ब्लॅक मनी आणीन. घंट्या नाही आणला 1 रुपया. आणि प्रत्येकाच्या खात्यात किती टाकीन म्हणे? 15 लाख. यायले 15 लाख 1500 रुपयावर आणलं. आता तुम्हीच विचार करा. आणि 1500 रुपयात लाडक्या बहिणीचं प्रेम विकत घेता येत. आता मग.